राज्यव्यापी बेमुदत आंदोलन राष्ट्रीय आरोग्य अभियानातील कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांनी एकोणीस ऑगस्ट पासून सुरू केलंय यास पाठिंबा देत राज्यभरातून सुमारे तीस हजारांहून अधिक अधिकारी कंत्राटी व कर्मचारी बेमुदत काम बंद आंदोलनात सहभागी झाले परिणामी याचा मोठा फटका आरोग्य सेवेला बसण्याची शक्यता निर्माण झाली असतानाही चर्चेतून तोडगा काढण्याऐवजी प्रशासनाकडून कारवाईचं फरमान सोडलं कारवाईचा या पार्श्वभूमीवर संविधानिक मर्यादा पाळून न्याय व हक्कांसाठी लढणं हा गुन्हा आहे का असा संतप्त सवाल महाराष्ट्र राज्य एकत्रीकरण समितीचे अध्यक्ष विजय गायकवाड यांनी आज इथं झालेल्या पत्रकार परिषदेतून केला यावेळी संघटनेचे राज्य समन्वयक दिलीप उटाणी बबलू पठाण ऍडव्होकेट भाग्यश्री रंगारी श्याम गायकवाड महेश खैरणार जीवन कुलकर्णी डॉक्टर प्रकाश मोरे दत्ता मुळे गौरव जोशी डॉक्टर गायकवाड डॉक्टर राम नागे हर्षल रणवरे परिमल फुके उपस्थित होते पत्रकार परिषदेपूर्वी संघटनेची राज्यस्तरीय आज ठाणे इथं बैठक पार पडली या बैठकीस प्रत्येक जिल्ह्यातून तीन प्रतिनिधी सहभागी झाले होते सर्व मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत संप माग घेतला जाणार नाही शासनानं बैठकीची वेळ द्यावी सदर बैठकीमध्ये कालबद्ध कार्यक्रम मंजूर करावा असं झाल्यास त्या क्षणी संप माग घेतला जाईल असा निर्धार यावेळी करण्यात आलेला आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा